दिसतेस तू?
अजून छान दिसते.
सुंदर दिसतेस बोलली ना आता.
सुंदर दिसते मी.
आणि तू काय करतेस आता?
बसले.
हम्म. ते दीदीचं आहे, ते घेऊ नकोस तू.
मग घालायचंय.
नाही, दीदीचं आहे ते.
नाही घालायचंय. नाही घालायचंय.
नमस्ते, हम हंसते खेलने आए बच्चे.
खेळणे आहे बच्चे.
नमस्ते, हम हंसते खेलने आए बच्चे.
काय चाललंय मम्मीच?
बच्चे पार्टीचं काय करा, लहान मुलांसंग लहानच व्हावं लागत. लहान मुलांसंग मोठं होऊन जमतं प्रिशू?
काय नाही, अंधारात दिसा नाही पण बसलेला.
प्रिशू राणी.
तर आज सोप्पा वो हे, आज फक्त साबुदाण्याची खिचडी बनवायची.
एवढी टाका पोरी खाते हिरव्या मिरची.
माझी फेवरेट.
हा, लय तिखट.
कमी टाका खिचडी किती आहे?
आज मस्त त्याच्या तोंडी लावायला दही पण आहे.
हा बर.
दही पण आहे त्या तोंडी लावायला. हा.
दही खिचडी चांगली लागती, म्हणजे दुसऱ्या दिवशी पित्त होतं, उलटे होत आंबट खाऊन.
पित्ता पित्ता.
माझा दादा दात सगळे कामातून गेले,
त्याला धुतेत ना पहिलं.
हा.
पहिले त्याला धुतेत ना.
खायलाच येत नाही पण. लय असं चावायला लागलं नाही कोण तर एक दात हलवते ते पटकन डॉक्टर कडे जाऊन काढावं लागतं.
आता कशाला काढायचे? पॅक करायचे.
नाही ना, पॅक नाही ना, हलवतोय तो. हलवतोय. त्रिशूला झोप आली तिला.
थांब ना, खिचडी खाईन थोडीशी.
होय, हिरवी मिरचीची त्यांना दुसरी फिक्की बनवायची का थोडी?
हम्म?
थोडी फिका घ्यायची.
फिक्की खायची खिचडी.
ए, कापून टाका मिरच्या, नाही तर निकिता.
आता तिला जवळजवळ जायचे दिवस आले तर मग अशी अड्यान करते है का नाही मम्मी? खिचडी. अगं मम्मी, गॅस बंद.
नाही, बंदच केलाय.
चला मग खाऊन घेऊ पटदिशी. गरम गरम चांगले लागते मग.
हा, गरमच खायची. चला.
चला चल प्रिशा.
चलो, खिचडी खाएंगे.
चला. खिचडी खाएंगे हम, धूम मचाएंगे हम.
खिचड़ी खाएंगे, और खिचड़ी खाएंगे हम, दही भी खाएंगे हम.
वा वा, आज मला एकादशी असल्यासारखं ते सगळं दिले.
एकादशीच आहे आज.
चला या सगळ्यांनी फराळाचं करायला.
तुला आज एकादशी ना मम्मी?
चमचा भरून.
मस्तपैकी खिचडी झाली.
खिचडी दही.
मुंबईची खिचडी अशी होतच नाही मम्मी, एकदम चिकट होती.
येतात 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 येतात.
हा, चिकट होती तिकडली,
मंद गॅसवर ठेवायचं, बारीक गॅसवर झाकण.
ह्याच्यात टाकू.
तरी चिकट होती एकदम, कडेला चिटकती.
बिलकुल झाकण.
खरं आणि बोलल्यावर?
नाही. नाही.
होय, कोण बोलत होतं असं?
प्रिशा.
नाही मामी, नाही मामी, नाही हे भेंडी.
कोण आहे येडं पोरगी?
हे भेंडी.
भिंती आहे ना? मी नाही ना? काय?
नाही. आता काय खायचं?
चहा चपाती.
तर कोण ग?
लोक. चहा.
तुझ्या आजी कुठे?
माझी आजी गावाकडे.
सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर मस्तपैकी आता आम्ही गुलाबजामुन खायची तयारी चाललेली आहे. तर मस्तपैकी वहिनी आणि आम्ही थोडेसे लपून पण ठेवलेत, कोणासाठी तेच कळणच तुम्हाला थोड्या वेळाने किंवा संध्याकाळपर्यंत कळेल. तर आताच आंघोळ वगैरे केली, डोकं धुतलं, कारण बराच दिवस झालं, म्हणजे 2-3 आठवड्यातून दोनदा धुत असते.
चला ताई.
तर म्हटलं चला, तर आता वहिनींना आम्ही मस्तपैकी गुलाबजामुन
चमचे घ्या. जांजू चल.
पडणार. तर चल, ॲपल खायचे या मॅडमला, ॲपल खायचे. मोबाईल तर भरपूर प्रमाणात ब्लर झालेला आहे, असू द्या, लाईट लावते.
बघू बरं माझे केस सिल्की झाले का दाखव.
एकदम सिल्की झालेत, एकदम छान.
बोलते.
कसे झालेत वहिनी?
खायचं आहे ना.
खायचं आहे. ए त्रिशा चल.
चालू तुला. चल.
आलेला आहे डाळ तडका बनवायचं. वहिनीसाठी मी गिफ्ट घेतलेत काय काय, हे बघा, हे घेतले पाण्यासाठी.
लय गिफ्ट घेतले.
त्यांनी हे कापड बांधलं होतं, कुठे गेलं? कारण बोरच्या पाण्याला कसं प्रेशर जास्त असतो ना, खरबंद सगळं भरायला लागले. अगं बंद कर बाबू, प्रेशर जास्त असतंय म्हणून. तर इकडं चिमटे घेतलेत कपड्यासाठी आणि अजून एक गिफ्ट घेतले, हे मोप लादी पुसायला.
लय घेतलंय.
लय भरपूर. जायच्या दिवशी एवढं सर्व गिफ्ट घेतले. खुश आहे का तुम्ही? आनंदी आहे? एवढं गिफ्ट घेतले तुम्हाला?
गिफ्टसाठी बरं का, पण जायसाठी नाही.
हा,
जायसाठी नाही.
फक्त याला आहे ना उन्हात ठेवत जा, म्हणजे कसं
काय रवाना ठेवतो.
अरे उन्हात नाही, सावलीत ठेवत जा, खराब नाही व्हायचं. आता सगळं प्लॅस्टिकचे तुकडे पडत आहेत, पण हे जरा वेगळ्याच पद्धतीतलं वाटतंय ना मला जरा, तर बरं आहे.
जरा वेगळं चेक करून बघा.
हां, दाखवा मीठ, कोथिंबीर पाहिजे होती.
हा.
पोळं ना?
मीठ टाका, मीठ कमी थोडं.
मम्मी.
हा.
थंड होते.
जा तू बाथरूम मध्ये जा.
बस का अशी?
याचं काही ना काही असतात पाण्यामध्ये हे करायचं, ते धुवायचं. हां, बस झाले. पाणी टाकायचं का थोडंसं? तिखट कमी लागेल.
बस.
हां.
आता बघा बरं थोडंसं.
मीठ टाकलं?
हां, पण परत पाणी टाकलं.
आता बरोबर झालं. मीठ नाही विरलं अजून त्याच्यात, मीठ नाही उरलं.
पण चांगलं झालं ना?
हा, छान झालं.
लावू का आता?
हा, लाव. कोथिंबीर असं अजून भारी वाटलं असतं.
आणि एक मजा आली असती.
मम्मा, भूक लागली.
हा हा, जेवायचं.
उंडीच्या टायमाला मला कसं होईल?
ह्या टायमिंगला नाही, आम्ही गेल्यावर खूप वाटत भकास.
थांबूच वाटणार नाही आता.
टीव्ही बघायचा, पिक्चर बघायचा.
पण सवय लागली ना हो तुमची. रोज सारखी सारखी टीव्ही नाही ना
एकदा तुम्ही कशाने बस स्टँडवर आलते, दवाखान्यात गेलते तेव्हा तसे चालते भेटायला.
हा. हळूच.
चला, मस्तपैकी आमचं चिकनचा बेत आहे. मी मसाल्याची तयारी करते, वहिनी करते चपात्या, आहे की नाही? चपाती चालल्यात. पप्पा आलेले आहेत आणि मग म्हटलं आपलं सगळे तयारी करावा. पप्पांना खायचे मम्मीच्या हातचं चिकन.
आत्या आलेलो भाजी बनवायला.
त्या दिवशी केलं होतं मी, पण ते बोलले नाही तू काय बरोबर केलं नाही म्हटले. मग त्याच्यामुळे ते बोलले मम्मीच्याच हातचं खायचं आहे मला. मग वहिनींना म्हटले चपात्या करा.
हा.
आणि अरे बापरे, काय होते, मोबाईल पकडता येणार. म्हटले तू चपात्या मसाल्याची तयारी. लवकरच लागलो आम्ही, आम्हाला जायचं संध्याकाळी वरती टॅरेसवरती पटपट आवरून
लवकर स्वयंपाक करू.
त्याच्यानंतर खाली
गाडी खेळायला जायचे. चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
खाली.